मी मगाशी सांगितलं की या तालुक्यामध्ये गेली पंचेचाळीस वर्ष मी कार्यरत आहे आणि मी करत असलेली सेवा कार्य ही सगळी मंडळी पण राजकारणामध्ये गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष आहेत. यांचे पिताजी मानेदादा असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, सगळेच मंडळी तालुक्यातली आम्हाला पाहत आलेली आहेत. आता जर सांगायला गेलो तर काय इतके विषय सांगता येतील, सेवेच्या अनेक गोष्टी सांगता येतील. हां, तर हे सगळ्या गोष्टी आम्ही आजपर्यंत प्रामाणिकपणाने केलेल्या आहेत, हे या मंडळींनी पाहिलेले आहेत. आणि अन्यायाविरोधात संघर्ष हे तर माझा आवडता विषय. मी कुणाकुणासाठी तो संघर्ष केला आहे हे या समाजाने पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. लक्षात घ्या, एक उदाहरण सांगेन. या सराटी गावात एक मिसाळ आणि खरात या दोन कुटुंबाला गावाच्या बाहेर फेकलं होतं, पण ते माझे नव्हते, ते राष्ट्रवादीचे होते. ते इथं उपोषणाला बसले होते, ते माझ्याकडे आले, मी त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. त्या काळात गावात त्या तालुक्यातल्या सगळ्या असलेल्या दलित वस्तीत गेलो, मिटिंग घेतल्या, सभा घेतल्या, समाज गोळा केला, दलित समाज. आणि सगळ्यात मोठा दलित समाजाचं नेतृत्व माझ्या नेतृत्वाखालचा मोर्चा त्या विषयासाठी झाला. हां, आणि आव्हान दिलं पोलिसला, म्हटलं आम्ही जाऊन यांचं पुनर्वसन करू. तर पोलीसच घाबरली आणि आम्हाला इथं ताब्यात घेतलं आणि पोलिसांनी जाऊन त्यांचं पुनर्वसन केलं. आज त्यातला एक खरात हा ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. आपल्यासाठी ही बाब किरकोळ आहे, महत्त्व आपल्या दृष्टीने शून्य, कारण आपल्याकडं सेन्सेशन नाही, कळलं का? पण आता ते सगळे कार्यकर्ते उभं करताना, झटताना महिना पंधरा दिवस घरदार सोडून पैसा खर्च करून रक्त ओतून काम करायचं, काय त्या दोन कुटुंबांनी मला दिलंय? पण तो अन्याय, आणि त्या अन्यायाविरोधात लढायचं. हे असे असंख्य मुद्दे, म्हणजे एक व्यक्तीवरती सांगितलं तसं शेती, शेतकरी, कर्मचारी, कामगार, शेती महामंडळ, त्या शेती महामंडळाच्या एम डीला हे पळून लावला होता मी.